नमस्कार, Tasty Bite with Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष थापी वडीची रेसिपी पाहणार आहे. बऱ्याच ठिकाणी या वडीला थापी वडी, पाटवडी, पातोडी, बेसन पिठाची वडी असे वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. आमच्याकडे या वडीला थापी वडी म्हणतात. आता ही वडी बनवताना बऱ्याच जणांच्या वडीमध्ये पिठाच्या गुठळ्या राहतात किंवा ही वडी खाताना घशामध्ये अडकल्यासारखी होते, मऊ लुसलुशीत वडी होत नाही किंवा ही वडी ताटातून काढताना त्याचे तुकडे पडतात. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही जर पहिल्यांदाच जरी वडी बनवली तरी अगदी परफेक्ट अशी वडी तुमची बनेल. या व्हिडिओमध्ये मी वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्याचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी इथं मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ तुम्ही रेडीमेड घ्या किंवा घरच्या हरभरा डाळीचं दळून आणलेलं घेतलं तरीही चालेल, फक्त बारीक बेसन पीठ घ्यायचं आहे. फोडणीसाठी इथं मी चार पाच मिडियम तिखट हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पाणी न घालता मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून अगदी बारीक हे मिक्सरला करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं बारीक हे मिक्सरला मी करून घेतलेलं आहे. आता इथं एक बाऊल घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये हे एक कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने एक कप पाणी इथं मी घेतलेलं आहे. एक कप पाण्यामधलं एकाच वेळी सगळं पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून हे बेसन पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी जर पाणी आपण सगळं घातलं तर पिठाची गुठळ्या होतात आणि त्या लवकर अशा पाण्यामध्ये विरघळल्या जात नाहीत. यासाठी थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं करून एक कप सगळं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि एकही गुठळी न होता अगदी प्लेन असं मी बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथं बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी दोन टीस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर जर तुम्हाला हिंग घालत असाल तर या स्टेजला हिंग घालू शकता. जिरे इथं मी घातलेले नाहीत कारण जिरे अगोदरच या मिरचीच्या ठेच्यामध्ये घातलेले आहेत. आता यामध्ये आपण जो मिक्सरला बारीक केलेला मिरचीचा सगळा ठेचा घालायचा. अधूनमधून हलवत आपल्याला हा मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite with Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मिरचीचा ठेचा मस्त तेल सुटेपर्यंत भाजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर पुन्हा यामध्ये मिक्स करून मस्त परतून घेतलेले आहे. आता ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने अर्धा कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर तर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. मीठ जे आहे ते आपल्याला इथं पाण्यामध्येच घालायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मीठ आहे ते लागलं जातं आणि विरघळलंही जातं. मीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम करून आपल्याला याला उकळी आणायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त या पाण्याला उकळी आलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम आता मी लो केलेली आहे. बेसन पीठ जे पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेतलं पुन्हा एकदा मी हलवून घेतलं. एका हाताने हलवायचं आणि दुसऱ्या हाताने सावकाश असं पाण्यामध्ये मिक्स केलेलं बेसन पीठ कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि सतत हलवत सा हलवून हे पीठ घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ते लो ठेवूनच आपल्याला हे सतत हलवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आता सावकाश असं हे पीठ आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी आपल्याला पीठ घट्ट होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. बरेच जण ही वडी करताना उकळत्या पाण्यामध्ये सुक्कं बेसन पीठ टाकून बनवतात, पण तशी वडी बनवताना त्याला खूप प्रॅक्टिस लागते आणि जर आपण असं नवीन वडी बनवत असाल आणि उकळत्या पाण्यामध्ये सुक्कं बेसन पीठ टाकून वडी जर बनवली तर आपल्या गुठळ्या होतात. यासाठी या पद्धतीने तुम्ही वडी बनवा. वडीमध्ये अजिबात बेसन पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी आपली वडी तयार होते. तुम्ही पाहू शकता सतत हलवून आपलं हे पीठ आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. पूर्ण घट्ट पीठ झालेलं आहे आणि या पिठामध्ये अजिबात बेसनाच्या अशा गुठळ्या राहिल्या नाहीत. अगदी प्लेन असं हे पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. मऊसूद असं पीठ झालेलं आहे. व्यवस्थित सगळं पीठ मिक्स केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या दिसत नाहीत. तर सगळं एकसारखं मी पीठ करून घेतलं. कढईवरती झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम ही लोच आहे. आता एक चार ते पाच मिनिट लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफते तोपर्यंत वडी थापण्यासाठी इथं मी एका ताटाला तेल लावून घेतलं आणि तेल पूर्ण ताटामध्ये सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे वडी जी आहे ती ताटाला अशी चिटकत नाही. यासाठी ताटाला तेल लावून आपल्याला हे ताट तयार करून ठेवायचं आहे. ताटाला तेल लावलेलं आहे. आता पाहूया, पाच मिनिट झालेले आहेत. मस्त वाफ आली आणि आपलं पीठही इथं छान वाफलेलं आहे आणि वडीसाठी लागणारं पीठ आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे पीठ शिजले का कसं ओळखायचं मी तुम्हाला दोन पद्धती सांगते. एक तर उलतान याला असं लावलं तर ते पीठ उलतानाला चिटकलं नाही पाहिजे, इथं अजिबात चिटकत नाही. आता दुसरी पद्धत म्हणजे हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हात पिठाला लावून असं बघायचं, तर हाताला पीठ चिटकलं नाही की समजून जायचं आपलं वडीसाठीचं पीठ आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. मस्त पीठ इथं तयार झालेलं आहे. तर गरम असतानाच लगेच तेल लावलेल्या ताटामध्ये सगळं पीठ काढून घ्यायचं. आता ही प्रोसेस आहे ती थोडी पटकन करायची, तर वेळ जाऊन द्यायचा नाही. पीठ जर थंड झालं तर वडी आहे ती घट्ट होण्याचं पीठ शक्यता असते आणि व्यवस्थित वडी थापता येत नाही. कढईमधलं सगळं पीठ मी ताटामध्ये काढून घेतलं आणि पटकन असं हे ताटामध्ये असं थापून घ्यायचं आहे. सगळीकडे थोडंसं एकसारखं करून घेतलं. बघा तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी व्यवस्थित असं एकसारखं करून घेतलेलं आहे. असं एकसारखं केलं की यावर आता वरून मी थोडंसं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. थोडं एक सारखं प्लेन केलं की लगेच हे घालायचं आहे, पूर्ण प्लेन केल्यावर घालायचं नाही, कारण कोथिंबीर आणि खोबरं वडीला चिटकत नाही. यासाठी थोडंसं प्लेन केलं की ओलं खोबरं आणि कोथिंबीर इथं मी घालून घेतली आणि पुन्हा प्लेन एकसारखं करून घेत आहे. आता जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुक्कं खोबरं घातलं तरीही चालेल. बघा या पद्धतीने व्यवस्थित असं मी पुन्हा प्लेन करून घेतलेलं आहे आणि खोबरं आणि कोथिंबीरही वडीला परफेक्ट अशी चिटकलेलं आहे. एकसारखं पूर्ण प्ले प्लेन झाल्यानंतर आता हे ताट आपल्याला दहा मिनिट थंड होऊन घ्यायचं करून घ्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. बघा हे थंड झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या कापून घेऊया. सुरुवातीला मी या ताटाला उभ्या लाईन मारून घेत आहे. आता तुम्हाला वडी ज्या पद्धतीची कट करायची आहे, चौकोनी किंवा कापणीच्या आकाराची, ते तुम्ही कट करू शकता. इथं मी कापणीच्या आकाराची वडी कट करत आहे. उभ्या लाईन करून झाल्यानंतर आता बघा इथं मी कापणीच्या शेपमध्ये वड्या कट करून घेत आहे. वडी पूर्ण कट करून झालेली आहे, तुम्हाला दाखवते. अजिबात ताटाला न चिटकता अगदी मस्त परफेक्ट अशी इथं आपली थापी वडी तयार झालेली आहे. आता ही वडी जी आहे ते अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. हाताने तुम्ही पाहू शकता की अगदी छान, अगदी वडी पूर्ण अशी अर्धी दुमडली तरी तुटत नाही. अगदी मऊ लुसलुशीत वडी झालेली आहे आणि ताटालाही अजिबात चिटकलेली नाही. आता अशी मऊ लुसलुशीत वडी खातानाही अजिबात घशामध्ये अडकल्यासारखी होत नाहीत. तयार वड्या मी इथं ताटामध्ये काढून घेत आहे. बघा तुम्ही या पद्धतीने एकदा थापी वडी नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या वडीला तुमच्याकडे काय म्हणतात हेही सांगा. आता पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं असल्यामुळे यामध्ये अजिबात बेसन पिठाच्या गुठळ्या होत नाहीत आणि जर तुम्ही ही वडी पहिल्यांदाच बनवली असेल तरी अगदी परफेक्ट वडी बनेल. या पद्धतीने तुम्ही एकदा थापी वडी नक्की करून पहा. अगदी अप्रतिम टेस्ट असलेली खमंग आपली थापी वडी या पद्धतीने तयार होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.